श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावा आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. तर Sarita twenty four Swami या आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल आणि सुंदर अशी स्वामी अनुभूती तुम्हाला नक्कीच ऐकायला मिळेल. चला तर मग आज आपण तारक मंत्राचं महत्त्व पाहणार आहोत. तर जो तारक मंत्र जणू काही आपल्यासाठी संजीवनीच आहे, जी महाराजांनी आपल्यासाठी दिलेली आहे. तर ही संजीवनी कशी आहे आणि त्याचा किंवा ते अमृत आपण कसं प्राशन करायचं आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण आपल्या अविनाश दादांनी तारक मंत्राचं महत्त्व किंवा तारक मंत्राचा अर्थ जो सांगितलेला आहे तर तो समजून घेऊया आणि अविनाश दादांच्याच या आवाजात आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे या मंत्राची ताकद आज आपण आजमावूया. श्री स्वामी समर्थ.
उठलेलं आहे. अशा भक्तांनी हे तारक मंत्र लिहिलं आहे. आता बघा, शरीर, मन, आत्मा आणि परमेश्वर, परमात्मा, ईश्वर या वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि त्यांनी आत्मस्थितीकडे पाहून मनाला संदेश दिले. आपलं मन हे वेगळं आहे, शरीर वेगळं आहे, देह वेगळा आहे, पण शरीराला बुद्धी, बुद्धीला मन आहे. शरीर, बुद्धी, मन, आत्मा ह्या चारही गोष्टी वेगवेगळ्या आहेत आणि त्यात असलेला प्राण परमेश्वराचा तो ते आत्मिक स्थितीकडे जाताना जेव्हा आपण त्या मनाकडे पाहतो तर त्यावेळेस त्यांनी ते मनाला सांगितलेले बघा. जसे मनाचे श्लोक आहेत रामदासांचे, त्याच्या तुलनेचा हा जो तारक मंत्र आहे. काय होतं, संकट आले, अडचण आली, आपण आपले कर्म आपल्याला कळत नाही, पुनर्जन्माचे ऋणानुबंध असतात, बऱ्याच काही गोष्टी असतात, त्याच्यावरून आपण चिडतो, स्वामींवरती रागवतो, आम्ही एवढं करतो, असं झालं तसं झालं, आमच्या अजून प्रश्न सुटत नाहीत, प्रचंड दुःख आहे. म्हणजे जे काही ऋणानुबंध आहेत कर्माचे ते ज्यावेळेस निघत असतात त्यावेळेस मन विषिन्न होतं आणि अशा वेळेस स्वामींवरती निष्ठा राहत नाही. आपण सरळ सरळ कोणी करणे किंवा कोणते काही प्रकार केले तर आपण त्याला एवढे घाबरतो, अरे मला असं झालंय, मला कोणी काही केलंय, असं जादूटोणा असो किंवा एक ब्लॅक मॅजिक असो किंवा इतरत्र काही असो, पण स्वामी शक्ती आपल्याजवळ असताना ते शक्तीचा परिचय आपल्याला नसताना ते मनाला केलेले निर्देश आहेत, ते सूचना आहेत. पहिला शब्द आहे नियाशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा.
हे जे मन आहे जे सदा सर्वदा शंकेखोर आहे, कोणाचंही असतं ते. बाळाप्पाला एवढे नाना विकारने एवढ्या शंका होत्या. महाराज गुरु शक्ती जवळ असताना तो देखील विक्षिप्त त्याचं वागणं होतं. एक प्रत्येक वेळी ट्रीट करत असताना महाराज तो पुरुष होता, ब्राह्मण होता, त्याला स्वयंपाक करायची लाज वाटायची ब्राह्मण वर्गामध्ये. आज सुद्धा ब्राह्मण वर्ग जो आहे ना जरा विक्षिप्त आहे. बाईंना बायांना ते स्वयंपाक करतात, पण किचन मध्ये बऱ्याच ब्राह्मण अजून जात नाहीत. बाईचं काम आहे ते बाईनेच केलं पाहिजे. अरे तिथं संसारासाठी नाही आला बाळ तू. महाराजांनी त्याला खडसावलं, निर्लज्जाची सान्निध्य गुरु असे जाण निरंतर. त्याला का नाही असं काम करायची लाज वाटायची स्वयंपाकाची. महाराजांनी दरावलं त्याला चांगलंच. मग ते शब्द ऐकल्यावरती गुरूंच्या कक्षेमध्ये येऊन आपण किचन सुद्धा सांभाळला पाहिजे आणि ते काम केली पाहिजे. निर्लज्जासी सान्निध्यासे गुरु असे सान्निध्य जाण निरंतर, याची जाण ठेवतो गुरु सोबत असताना तुला कसलं रे काय बाळ्या, त्याला कसलं तुला ते कामाची लाज, असं म्हणून दरडावलं महाराजांनी. हे मन आपले शंकेखोर असतं प्रचंड, त्याला निर्बंध आणण्यासाठी किंवा गुरुमय करण्यासाठी महाराजांनी दिलेली ती बाळाप्पाला बोलवते. निहाशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे म्हणा. परत परत त्या मनाला सांगितलंय हे स्वामींचं प्रचंड बळ जे आहे. माझा आवाज येतो ना व्यवस्थित? त्यामुळे जास्त काही हा हो, प्रचंड स्वामीबळ आपल्या पाठीशी आहे आणि ते नित्य स्वरूपामध्ये आहे याची जाण ठेवतो ते म्हणा.
हो दा- नाही नाही, छान येतोय.
मनाला सांगितलंय ते मन इतकं विक्षिप्त आहे, वारंवार ते शंकेखोर झालंय, त्याला प्रत्येक वेळेस डोस लागतो मनाला. अतर्क्य अवधूत हे स्मूर्तगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आता अतर्क्य म्हणजे कुठल्याही प्रकारचं तर्क आपण करू शकत नाही, ते तर्काच्या पलीकडे आहे. असं हे अवधूत, महाराजांची अवस्था अवधूत आहे. अवधूत म्हणजे अवस्था अशी असते, ती अवस्था सहजासहजी योग्याने मिळत नाही. अवधूत अवस्थेत तुम्हाला वर्णन करून सांगतो. आता तुम्ही इथे जेवढे काही ऍडमिन आहेत परम भाग्यवान आहेत, किती आहेत? तीस आहेत. त्यांना आपण अवधूत दिगंबर आपण म्हणतो ना, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव. अवधूत शब्दाचा अर्थच माहिती नाही. अवधूत अशी अवस्था असते योग्यांमध्ये, तर त्या शरीरात नेहमी सुगंध येतो, आंघोळीची गरज पडत नाही स्वामींना. ते शरीर जरी मळकट असलेलं किंवा ते कसेही झालेलं असलं तरी त्या शरीराला कुठल्याही प्रकारचं, तुम्ही घाणीत जा कुठे जा, सदा सर्वदा सुगंध त्या मनाची अवस्था असेल तर. आता वाटलं स्वामींना की आपण घाणेरडीत बसावं, कुठे बसावं, आंघोळच करावे नाही, तर लोक जमा न होण्यासाठी महाराज कधी कधी असे लीला करायचे. पण खऱ्या भक्ताला त्यांच्या चरणातून प्रचंड तेज, सुगंध आणि भरपूर काही मिळत होतं. या अवधूत अवस्था असली तर शरीराचे बरेच काही आपण नियम पाळतो ना, शरीर आपण रोज आपल्याला स्नान केलं पाहिजे, नख कापली पाहिजेत, हे झालं पाहिजे, शरीराची देखभाल घेतो की नाही आपण. तेव्हा ह्या अवधूत अवस्थेमध्ये नाना प्रकारचे स्वरूप रूप आपल्याला दाखवता येतात, ती अवस्था प्राप्त होते. तर ती अवधूत अवस्था योग्यांना फार मोठ्या योग साधनेतून प्राप्त होते. अतर्क्य अवधूत हे स्मृतगामी, म्हणजे आपण तर्क करू शकत नाही अशी ही अवधूत हे स्मर स्मृतगामी. आपल्या मनाला सांगितलंय स्मृतगामी म्हणजे काय, ते स्मरण मात्रच गमन करणारे, म्हणजे प्रकट होणारे अशी अवधूत आहे. आणि अतर्क्य लीला करणारे म्हणजे आपल्या बुद्धीच्या कक्षेच्या पलीकडचे आहेत. म्हणजे ते स्वामींचं असं वर्णन केलंय. परत म्हटलंय अशक्य ही शक्य करतील स्वामी. शक्य आहे ते आपण करावं, प्रामाणिकपणे करावं. आणि जे आपल्या बुद्धीच्या पलीकडे, जे अशक्य आहे मानवाच्या पलीकडे, ते शक्य करणारे स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आता स्वामी प्रत्येक घरात पोचलेत, पोचलेत की नाही? पण स्वामी सेवा कशी करावी तेच कळत नाही. महाराज येऊन ते गेले, पण महाराजांचं चरण, चरणांची काय लीला आहे कोणालाच माहित नाही. म्हणून म्हटलंय तुमच्याकडे जर स्वामी चरण आहे मग तुम्हाला आणखी नवीन काय पाहिजे? सगळं मिळालंय. न्यून काय, नवीन अजून काय पाहिजे? सगळं त्या ठिकाणी आपल्याला ऑलरेडी मिळालेलं आहे. तर स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय. बघा तुमच्या जे काही कर्मबंधनानुसार विद्यार्थ्यांनी जे काही लिहून ठेवलंय ते तुम्हाला भोगणं क्रम प्राप्त आहे, पण त्यात बदल करतात महाराज आणि ते प्रारब्ध स्वतः घडवतात. समजा तुम्हाला जर चार बायका असतील लिहून ठेवले असतील तर महाराजांच्या सेवेत आल्यानंतर एकच बायको राहील, ते प्रारब्ध लगेच मोडून टाकतात. ही का असते तो उदाहरण दिलंय मी, हसण्याचं काय. समजा तुमचं मरण जर विसाव्या वर्षी लिहिलं असेल, स्वामी सेवेत आहात आणि तुम्हाला खूप सेवा, प्रचंड सेवा करायची आहे, पुढच्या जन्माचे वीस वर्ष महाराज टाकून देतातच, विषयच नाही. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत, जर तुम्ही स्वामींना शरण गेलात आणि तुमच्या कुंडलीतले ग्रहयोग ब्राह्मणाला न दाखवता तुम्ही स्वामींकडेच लीन झालात तर निश्चितच स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय. म्हणजे आपल्या भक्ताचं विधीचा लेख मोडून स्वतः लेख लिहिणारे महाराज असतात. स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय, प्रारब्ध स्वतः लिहितात, ही स्वामींची शक्ती आहे. आज्ञे विना काळ ही नाणे त्याला, परलोकी ना भीती तयाला. तोपर्यंत महाराजांचं कार्य होत नाही. आकस्मिक मरण प्रत्येकाला येणार काळ घेऊन येणार मान्य आहे, पण आकस्मिक मरण येणार नाही. किरकोळ गोष्टींवरून मरण टळतील, पण जेव्हा काळ जरी आला, मरण जरी आलं, ब्रह्मविद्याने लिहून ठेवलं की बाई याचे एवढे एवढे श्वास आहेत, हा इथं संपणार आहे. पण स्वामींना वाटलं नाही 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 नाही, म्हणा स्वामींच्या मनात असेल की तुमचं आयुष्य अजून याने कार्य केलं पाहिजे, अजून हा भक्त माझ्यासाठी जीवन जगतोय, हा स्वतःसाठी नाही जगाच्या कल्याणासाठी आहे, मग स्वामींची आज्ञा घेतल्याशिवाय काळ पण तिथं येऊ शकत नाही, हरण करू शकत नाही. आज्ञेविना काळ ही ना नेई त्याला, परलोकी ही ना भीती तयाला. आता परलोक म्हणजे काय? हे लोक आणि परलोक या दोन गोष्टी आहेत. हा, चांगले कर्म केले तर चांगल्या गोष्टी दरवाजा लावून घे, वाईट कर्म केले तर वाईट गोष्टी आहेत. तर इहलोक आणि परलोक, परलोकाच्या बाबतीमध्ये जर म्हणायचं म्हटलं तर स्वामींची सेवा परलोकी ही आपल्याला तारक ठरते. परलोकात सुद्धा आपल्याला त्या सेवेत असल्या कारणाने आपल्याला भीती नसते. परलोकात सुद्धा भरपूर गणित पाहिले जातात. आपण इतिहास पाहतो, जर एखाद्या ब्राह्मणाने समजा खूप ज्ञान अमृत पाजलं आणि अन्नदानच नाही केलं तर स्वर्गात त्याला अन्न मिळणारच नाही. कळलं का? आपण अशा बऱ्याचशा गोष्टी ऐकल्यात. मग आपलं इथं जे काही कर्म असतात त्याच्यावरती आपले परलोकाचे गणित अवलंबून असतात. रुद्र वाचा, रुद्र रुद्र वाचण्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी आलेल्या आहेत. रुद्र वाचण्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी आलेल्या आहेत की आपल्याला काय काय हवं आपल्याला माहित नाही. तिथं भरपूर काही गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत रुद्रामध्ये. भगवंताचं चमक मध्ये वर्णन केलंय, स्तुती केली आहे, नमक मध्ये त्यांच्याकडून बऱ्याचशा गोष्टी मागितल्या गेल्यात. आपल्याला आता अशा अशा गोष्टी मागितल्या तर आपल्याला त्याचं काही घेणं नाही त्याच्याशी, आपल्याला त्याच्याशी काही घेणं नाही. पण परलोकात काही महत्वाच्या गोष्टी असतात त्या अतिशय महत्वाच्या असतात म्हणून आपल्याकडनं त्या मागितल्या जातात आणि ऋणानुबंध आपल्या परलोकात त्याचा उपयोग होतो. म्हणून परलोकी ही ना भीती तयाला. प्रत्येक कर्माचा हिशोब असतो, पण स्वामींची इथं गुरुसेवा जर केली तर परलोकात सुद्धा आपला हिशोब मोकळा असतो, तिथेही आपल्याला भय नसतं. अशक्य ही शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. आता आपलं काय होतं, मनामध्ये आत्मविश्वास कमी, न्यूनगंड फार असतो, कुठल्याही गोष्टी निगेटिव्ह विचारच करणारे ही मन असतं. त्या मनाला वारंवार त्यांनी परत सांगितले, कशाला तू भीतोस, तुझं हे भय सर्व पळू दे. अरे तुझ्या अंतरी जी स्वामी शक्ती आहे ही तुला कळू दे ना आधी. कोणाला ट्रीट केलंय मनाला, कारण मनच हे अगदी लगेच मनाच्या दिशा आपल्या बदलतात. थोडंसं संकट आलं, थोडंसं विचित्र काय ऐकायला मिळालं इकड तिकडचं, किंवा आणखी भरपूर काही गोष्टी असतात नकारात्मक ऊर्जा, लगेच मन आपलं खचून जातं. भयंकर संकट असतात, त्या संकटामध्ये आत्महत्येला प्रवृत्त होतं. पण जे आपण थोडीफार तरी स्वामी सेवा केली, स्वामींचं नाम जप केलंय, स्वामी चरित्र वाचलंय किंवा गुरुचरित्र पारायण केलंय, तर ती हृदयात ती विराजमान असलेली शक्ती ती आपल्याला कळली पाहिजे.
वसियांतरी ही स्वामी शक्ती करू दे. आपल्या स्वामी शक्तीचा अनुभव आला पाहिजे, कारण ते मनाने ते स्वीकारलं पाहिजे. पहिली गोष्ट भय हे मनातून आपण काढलं पाहिजे. ठीक आहे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. जगी जन्म मृत्यू, जन्म आणि मृत्यू, अरे खेळ त्या बापाचा आहे, आपल्या स्वामींचा आहे. तू त्या जन्माला आणि त्या मृत्यूला काय घाबरतो? किती जन्म होतील किती मृत्यू होतील, अनंत जन्म मृत्यू झालेत, त्याचा काही हिशोबच नाही. पण तू आता या जन्मात त्यांचा बाळ आहे म्हणून घाबरू नकोस. अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित. श्रद्धा प्रत्येकाच्या असतात, पण अनन्य भावाने भक्तिभाव ठेवून श्रद्धा ठेवणं महत्वाचं आहे. जे आम्हाला ओळखत नाही ते चटकन ग्रुप सोडून चालले जातात. अगदी बावटांचा बाजार इतकं म्हणजे काय सांगणार तुम्हाला मी, आमच्या हृदयावरती बाण खुसल्यासारखा आम्हाला त्रास होतो. आम्ही ज्यांना वेळ दिला आणि ज्यांनी आम्हाला सोडलं म्हणजे आमच्या हृदयात बाण खुसलाय, लक्षात घ्या. तसं स्वामींचं होतं. खरा होई जागा श्रद्धेसहित. आता आपली खरा श्रद्धाच आपल्यात नसते. नाना प्रकारचे आपल्यात विकार असतात, नाना प्रकारचे भाव असतात, आणि त्या मानाने आपण असं घट्ट स्वामींना कधी आवडत नाही किंवा त्यांना आपण त्यांचं चरण मनापासून आपण त्यांना भजत नाही, वरवर करतो आपण सगळ्या गोष्टी. म्हणून असं म्हटलंय, खरा होई जागा श्रद्धेसहित. खोटं खोटं असं महाराजांना चालत नाही. अगदी मनापासून जे हाक असते श्रद्धेने, तर ती आपण मारली पाहिजे. कसा होसी त्याविण तू स्वामी भक्त. बघा, खरा होई जागा श्रद्धेसहित, मग निष्ठ नावलौकिक स्वामी भक्ताचं म्हणवायचं का आपण? म्हणून खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होसी त्याविण तू स्वामी भक्त. म्हणजे काय की तू जोपर्यंत खरा श्रद्धेसहित जागा होत नाही तोपर्यंत तुला लेबल लागणार नाही ते स्वामी भक्त. स्वामी भक्त म्हणजे अगदी स्वामींचाच, कुणाचाच नाही. अख्खे देव जरी येऊन गेले दर्शनाला तरी अगदी स्वामीच, स्वामींचाच होणं, स्वामींशीच एकरूप होणं, दत्तप्रभूंशीच एकरूप होणं, याच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीच माहित नाही. आठवू कितीदा दिली त्यांनीच साथ. प्रत्येक क्षणोक्षणी आपल्याला जरा आपण आयुष्यात जर विचार केला की प्रत्येक क्षणाला महाराजांनी आपल्याला किती साथ दिली, मग ती साथ आपण चटकन शून्य मिनिटात विसरतो. स्वामींनी आपल्याला किती साथ दिलेली असतात ते आपण साथ शून्य मिनिटात विसरतो, लगेच आपण अस्वस्थ होतो. नको डगमगू स्वामी देतील हात. म्हणून त्या मला सांगितलंय की तू बघ, डग डगमगू नकोस, स्वामी तुला अवश्य हात देतील.
अशक्य ही शक्य करतील स्वामी. शक्य तोपर्यंत आपण करायचं, जे अशक्य आहे ते स्वामी पाहून घेतील. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचामृतात. कितीही तुम्ही विभूती आणा, कितीही काही करा, पण याचं जर तीर्थ केलं आपण तर या तीर्थांमध्ये स्वयं, आता तुम्ही हे तारक मंत्राचं तीर्थ करणार ना, सर्व प्रकारचं ध्यानादि तीर्थ, नमन नाम, विभूती ह्या पंचामृतात स्वामीच आहेत असं म्हणून हे तीर्थ घ्या. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती. आता तीर्थांमध्ये एवढं सांगितलंय, विभूती आहे, नमन नाम आहे स्वामींचं, ध्यानार्दी तीर्थ आहे आणि या तीर्थात स्वयं प्रत्यक्ष पंचामृतात स्वामीच आहे. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती ना सोडती तया स्वामी जया घेती हाती. जेव्हा हे तीर्थ घेतो आपण स्वामींचं, तर महाराज कधी आपल्याला सोडत नाही. आणि एकदा हाती घेतलं की महाराज ना सोडती तया, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर बघा, संकट समयी आपण सगळ्या सेवा करून चुकलो, सगळं झालं, शेवटचा पर्याय तारक मंत्राचा असतो रिझल्ट मिळण्यासाठी. आपण वारंवार हे जर तारक मंत्र अकरा वेळेस म्हणून जर आपण रोगी व्यक्तीला व्हेंटिलेटरवरती, आयसीयू मध्ये अशा वेळेस जर आपण जसं आपण धुमावटी तीर्थ करतो तसे तारक मंत्राचं तीर्थ जर केलं, शेवटचा पर्याय तारक मंत्राने रिझल्ट मिळतात. खूप काही झालं, भरपूर काही झालं, आता काही शक्य नाही, एकदा स्वामींना अशा पद्धतीने हाक मारायची. बघा, आपल्या अंतरंगात असे शब्द बाहेर पडतील का? जो भक्त आहे त्याच्या अंतर्मनात नाही शब्द बाहेर पडले आणि ते शब्द एवढे पराकोटीची उच्च भक्ती होती म्हणून त्याच्याकडनं एवढं सुंदर असे हे स्वामींचं किंवा भक्त आणि ईश्वर यांचं वर्णन केलं गेलंय. आणि त्या माध्यमातून आपल्याला स्वामी तात्काळ प्रचिती देतात, अनुभव देतात. हम गयाने जिंदा आहे याची प्रचिती या तारक मंत्रातून स्वामी मला देत असतात. तर या तारक मंत्राचा आपण पाठ अवश्य केला पाहिजे. या तारक मंत्र अद्भुत आहे, जबरदस्त आहे आणि खरंच तारणहार आहे आपल्यासाठी. आपण या सेवेचा जे नकारात्मक ऊर्जा ज्यांच्याकडे प्रचंड आहेत त्यांनी या सेवेचा लाभ अवश्य घ्यावा. चालेल, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ दादा, खूप खूप धन्यवाद दादा. खूप मोठा अर्थ समजला, म्हणजे वाचायचं आणि त्याचा अर्थ थोडाफार म्हणजे समजतो, नाही असं नाही सगळ्यांना, पण तुम्ही जे सांगितलं ना त्यांनी आम्हा सगळ्यांना खूप मोठं ज्ञान मिळालं. खूप खूप धन्यवाद दादा. श्री स्वामी समर्थ.
चालेल, श्री स्वामी स्वामी अर्पण.
प्रार्थना घेते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्दैवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. झालेली सर्व सेवा श्री गुरुचरणार्पणमस्तु. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
तर इतकं सुंदर असं तारक मंत्राचं महत्त्व आपल्याला कळलेलं आहे, तारक मंत्राचा अर्थ आपल्याला कळलेला आहे. तर ही माहिती कशी वाटली नक्कीच तुम्ही कमेंट्स करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसह आणि नवीन नवीन अनुभवांसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.